Manoj Jarange Patil यांच्या शांतता रॅलीचा समारोप, नाशिकमध्ये उद्या शाळांना सुट्टी जाहीर. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीमुळे उद्या नाशिक शहरातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. शिक्षणाधिकारी यांनी शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या जनजागृती शांतता रॅली उद्या नाशिक येथे रॅलीचा समारोप होणार आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. शांतता रॅलीचा समारोप हा नाशिकमध्ये होणार असून त्यानंतर जाहीर सभा देखील होणार आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षणाधिकाऱ्यांनी शहरातील सर्व शाळांना सुट्टीचा आदेश जाहीर केला आहे. शाळेचा उद्याचा दिवस इतर दिवशी सुट्टीचा दिवस म्हणून भरून काढला जाणार आहे. मनोज जरांगे पाटील यांची जनजागृती शांतता रॅली विविध जिल्ह्यातून येऊन उद्या नाशिक येथे रॅलीचा समारोप होणार आहे. नाशिकच्या तपोवन येथून निमानी, रविवार कारंजा, जिल्हाधिकारी कार्यालय, शिवतीर्थ मार्गे नाशिकच्या मध्यवर्तीय भागातील सी बी एस चौक या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या सभेनं रॅलीचा समारोप होणार आहे. नाशिकच्या समारोपाच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. रॅली मार्गावर वाहतूक सकाळपासून बंद ठेवून पर्यायी मार्गांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सी बी एस चौकात मंडप उभारण्यात आलेला आहे. मनोज जरांगे पाटील उद्या सभेतून नेमकं काय संबोधित करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मराठा समाज रॅलीला ताकदीनं येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.